आज सगळं घरदार गोळा करून गेलो हॉटेलला जेवायला. नुकतंच नाव लौकिकतेला आलेलं नवीन हॉटेल, कामेरीच्या थोडं पलीकडे आणि येड्या निपाणीच्या अलीकडे. हिथं आहे ताट सिस्टीम. चिकन आणि मटन सोडलं तर बाकी सगळं अनलिमिटेड आहे. एका प्लेट मध्ये शिग लावून दिल्यागत क्वांटिटी देते ती, त्यामुळे गडी गरगरीतच झाला पाहिजे हो. आणि सोबत गरमागरम भाकरी आणि चपाती, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि भात पाहिजे तेवढं खावा, बारडी नाही. दोन तीनच आयटम आहे ती, पण क्वालिटी ना त्या बाद. त्यामुळं गर्दी गरगरीत. पण गर्दीचा गैरफायदा कसा होतो बघा. अहो, ही व्यावसायिक आहे ती, चोवीस तास राबडूक लागते. समोर येणारं ताट, त्याच्या मागे किती कष्ट असतं ही ज्याचं त्याला माहित असतं. त्याचा गैरफायदा एका दुसरा असा घेतो की पैसे देतच नाही, तसाच जातो. तसं कधीच कुठे गेल्यावर करत जाऊ नका, कारण की कोणतीही गोष्ट फुकट येत नाही. कष्टाने मिळवायचं, चांगलं चुंगलं खायचं, पण प्रामाणिक राहायचं. वड तू इथं कुस्करून पण सिस्टीम आहे बघा. आणि शाकाहारीमध्ये ताट भरून नवीन नवीन भाज्या, काय पण खावा, कुठली पण खावा आणि किती पण खावा, फक्त पोटाचा अंदाज बघून. जेवण वगैरे करून रात्रीचं अकरा वाजले तरी पण बघा गर्दी काही कमी नव्हती. जेवला असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये रिव्ह्यू द्या आणि हॉटेलचा पत्ता समोर बघा. आणि यांचा लवकरच अद्ययावत बघा कॉन्फरन्स हॉल चालू होतोय.